नाशिक शहरात मागील काही वर्षापासून दुचाकींना कर्णबधीर करणारे कर्कश आवाजाचे सायलेन्सर लावण्याचा एक ट्रेंड सुरू आहे. त्यातही बुलेट, केटीएम अशा महागड्या गाड्यांना हजारो रुपयांचे नियमबाह्य सायलेन्सर लावण्यात येतात. या सायलेन्सरमुळे शहरात नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. या सर्व बाबी लक्षात घेऊन नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ 1चे उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्या नेतृत्वात मागील आठवडाभरात तब्बल 111 दुचाकी स्वारांवर कारवाई करून त्यांच्या वाहनांची सायलेन्सर जप्त करण्यात आले.
मागील एक आठवड्यापासून परिमंडळ एक अंतर्गत जे मोठमोठ्याने आवाज करत बाईक स्वार, विशेषतः बुलेट स्वार फिरतात, त्यांच्या विरुद्ध विशेष मोहीम सुरू करण्यात आली होती. या मोहिमेअंतर्गत जे असं कर्णकर्कश आवाज वाजवणारे सायलेन्सर आहेत, असे बाईकचे सायलेन्सर बाईक स्वारांकडून जप्त करण्यात आलेले आहेत. संपूर्ण परिमंडळांतर्गत ही कारवाई करण्यात आली. केवळ एका आठवड्याच्या कालावधीमध्ये 111 सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत. या सायलेन्सरचा परत वापर होऊ शकतो, यामुळे ह्या सायलेन्सर परत त्यांच्या ताब्यात जाऊ नये यासाठी हे सायलेन्सर आज नष्ट करण्यात येणार आहे. आणि इथून पुढे देखील या प्रकारची कारवाई अशीच सुरू राहील आणि जे कर्णकर्कश आवाज करत बाईक स्वार सायलेन्सर वापरत फिरतील त्यांच्यावर देखील यापुढे अजून कठोर कारवाई करण्यात येईल.
या सायलेन्सरवर परिमंडळ 1च्या कार्यालयात रोड रोलर फिरवून त्यांची विल्हेवाट लावण्यात आली. यावेळी आडगाव, पंचवटी, भद्रकाली, गंगापूर, म्हसरूळ, सरकारवाडा, mumbai नाका पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यापुढे मॉडिफाई सायलेन्सर आढळून आले तर या वाहनधारकावर कठोर कारवाई केली जाईल, अशी तंबी देखील उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी यावेळी दिली. Bureau report, Sudarshan Marathi, Nashik.